पंढरपूरमध्ये नगरपालिका निवडणुकांसाठी आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली आहे. नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण असून मतदान केंद्रावर मोठी गर्दी दिसत आहे. याच दरम्यान एक मजेशीर आणि कौतुकास्पद घटना घडली आहे. लग्नाच्या वरातीत असलेले नवरदेव नागेश दत्तात्रय दहीहंडे यांनी स्वतःचा विवाह सोहळा क्षणभर बाजूला ठेवत थेट आपल्या मित्रांसह मतदान केंद्रात धाव घेतली. मंडप, पाहुणे आणि वाजत गाजत आलेली वरात हे सर्व काही क्षणभर थांबवून नागेश दहीहंडे यांनी मतदानाचे आपले कर्तव्य पार पाडले. या अनपेक्षित प्रसंगामुळे उपस्थित नागरिक आणि पाहुणे अवाक झालेच, पण सगळ्यांनी या नवरदेवाचे मनापासून कौतुक केले. लग्न महत्त्वाचं, पण मतदान अधिक महत्त्वाचं, असा प्रभावी संदेश नागेश दहीहंडे यांनी आपल्या कृतीतून सर्वांना दिला. पंढरपूरसह राज्यातील अनेक नगरपरिषदांमध्ये मतदान सुरू आहे. निवडणूक आयोगाकडून सर्व सुरक्षा आणि यंत्रणांची योग्य तयारी करण्यात आली आहे. आता साऱ्यांचे लक्ष मतदानाचा टक्का वाढण्याकडे आणि उद्याच्या निकालाकडे लागले आहे. लोकशाहीचा उत्सव सुरू आहे. आपणही मतदान करा, आपला हक्क बजावा आणि योग्य नेतृत्वाची निवड करा.